नमस्कार. आपल्या आजच्या भयकथेचे नाव आहे तुला पाहते रे आणि या कथेचे लेखक आहेत निमिष नवनीत सोनार. चला तर मग भयकथेला सुरुवात करूया. मनोजला इंजिनिअरिंगच्या पहिल्या वर्षी हॉस्टेलमध्ये राहिल्यानंतर स्वतंत्र रूम घ्यावीशी वाटली. दोन मित्रांसह तो रूममध्ये राहू लागला. किचन आणि मोठा हॉल अशा रचनेच्या घरात ते तिघेजण राहत होते. भाडे तिघांमध्ये विभागले जात असल्याने परवडत होते आणि ही रूम त्या एरियातल्या इतर रूमपेक्षा खूपच स्वस्तात मिळाली होती. तिघांनी रूममध्ये TV मुद्दाम ठरवून घेतला नव्हता. त्याऐवजी एक स्वस्त वायफाय घेतले होते. पैसा आणि वेळेची बचत हे हेतू त्यामागे होते. मनोजचे आई वडील गावी होते. अधूनमधून त्याला भेटायला येत असत. पहिल्या वर्षी 60% मार्क मिळाले होते म्हणून आई वडिलांनी चांगला नवीन स्मार्टफोन घेऊन दिला होता. एका रात्री जवळच्याच एका नेहमीच्या मेसमध्ये जेवण करून आल्यानंतर तो रूममध्ये आला. परवाच दोन्ही रूममेट्स राजेश आणि अविनाश त्यांच्या गावी काही तातडीच्या कामासाठी गेले होते आणि उद्या सकाळी परत येणार होते. दोघेही एकाच गावचे होते. रात्री स्लीपर कोच ट्रॅव्हल्समध्ये बसल्याचा त्या दोघांनी मनोजला कॉल केला होता. मग जेवण केल्यावर त्या दोघांना गाढ झोप लागली. मनोजचा आजचा सगळा अभ्यास झाला होता आणि जर्नलसुद्धा लिहून झाले होते. थोडा वेळ त्याने मित्रांच्या व्हॉट्सॲप ग्रुपवर रिकाम्या गप्पा मारल्या आणि मग मोबाईलवर इयरफोन लावून गाणी ऐकली. आता त्याला झोप येऊ लागली. झोपण्याआधी रूमचा दरवाजा नीट लॉक करून समोरच्या पुस्तकांच्या कपाटात वह्या पुस्तके आपल्या जाग्यावर ठेवून त्याने ते कपाट बंद केले. मग त्याची नजर सहज तिकडे गेली. उजव्या बाजूला थोडे दूर एक बूट ठेवण्याचे लाकडी स्टँड होते. त्यावर बूट आणि चपला ठेवल्या होत्या. सगळ्यात वर त्याचे स्पोर्ट शूज, त्याखाली चपला आणि त्याखाली फॉर्मल शूज होते. आणखी खालचे दोन रॅक रिकामे झाले होते. तेथे त्याचे दोन्ही रूममेट्स बूट चपला ठेवत. डाव्या बाजूच्या टेबलवर अभ्यास करण्यासाठी टेबल लॅम्प होता.
तो त्याने बंद केला आणि स्विच बोर्डकडे थोडा हात लांब होऊन रूममधला मेन लाईट बंद करून मग उंचावर असलेला पिवळा डिम लाईट त्याने ऑन केला. सीलिंग फॅन सुरूच होता. समोरच्या भिंतीवर कॅलेंडर टांगलेले होते. त्यावर वेगवेगळे चित्र छापली होती. पिवळ्या डिम लाईटच्या प्रकाशात ती वेगळीच भासत होती. त्याचे मूळचे रंग बदलून ते वेगळे भासू लागले. कॅलेंडरच्या भिंतीवर एक घड्याळ टांगले होते. तो बेडवर आला आणि झोपणार इतक्यात अचानक आठवण आल्याने उठून त्याने फ्रीजमधून पाण्याची बाटली घेतली आणि टेबल लॅम्पजवळ टेबलवर ठेवली. त्यानंतर जवळच्याच खिडकीची जाळी सरकवली, पडदा सरकवला आणि बेडवर आला. पांघरून घेऊन झोपी गेला. ती सँडलची जोडी कोणाची आहे? लेडीज दिसते आहे. ती ठीक आहे हो, पण माझ्या शूजच्या खाली कशी काय आली ती जोडी? कमाल आहे. मला कोणी भेटायला आलं होतं का? नाही नाही, माझ्या 2-5 मैत्रिणी आहेत, पण त्या कधी रूमवर भेटायला येणार नाहीत आणि मी त्यांना रूमवर भेटायला बोलवण्या इतपत माझ्यात दमही नाही. आणि हे काय, टेबलवर काहीतरीच टिकल्या, बांगड्या, लिपस्टिक कोणी ठेवलं इथं? हा मंद सुगंध कसला येतोय? असे परफ्यूम मी अजूनपर्यंत तरी वापरल्याचे आठवत नाही. इतक्यात त्याचं लक्ष कॅलेंडरकडे गेलं. बापरे, त्या कॅलेंडरच्या खिळ्याला काय टांगलंय ते? सापासारखं वाटत आहे. ते काही नाही, मला बघितलं पाहिजे काय आहे ते नेमकं. आता टॉर्च पेटवतो आणि मारतो फोकस तिकडे. त्याने टेबलच्या ड्रॉवरमधून टॉर्च काढला आणि तो ऑन करून कॅलेंडरवर फोकस मारला. कॅलेंडरच्या खिळ्याला एक वेणी टांगली होती. मोठी होती, काळी शार. घाबरून तो ओरडला आणि झोपेतून घामाघूम होऊन जागा झाला आणि भेदरल्यासारखा इकडे तिकडे बघू लागला. त्याला अभद्र स्वप्न पडलं होतं. बाजूच्या बाटलीमधून पाणी पिऊन तो थोडा शांत झाला. बाजूच्या टेबलवर काहीच नव्हते. शू रॅकवर लेडीज चपलांचा जोडही नव्हता. कॅलेंडरवर सुद्धा काहीच टांगले नव्हते. एरवी नाही, पण आज त्या स्वप्नामुळे त्याला नेहमीच्या सवयीच्या कॅलेंडरच्या फडफडण्याचा आवाज सुद्धा भीतीदायक वाटत होता. त्याने पटकन लाईट लावला आणि कॅलेंडरवर you clip अडकवली. घड्याळात रात्रीचे 2 वाजले होते, पण का कोण जाणे तो मंद सुगंध असूनही त्याच्या नाकात ठाण मांडून बसला होता. आणि मोबाईलमध्ये मेसेजची ट्यून वाजली.
झोपताना तो घरातले आणि मोबाईलमधले वायफाय बंद करायचे विसरला होता. बघू कुणाचा मेसेज म्हणून त्याने मोबाईल उचलला, कारण आता नाहीतरी झोप उडालेलीच होती. त्याने झोपण्यापूर्वी व्हॉट्सअपच्या आधी एक अननोन चॅट हे ॲप नुकतेच डाउनलोड केले होते, पण ते बंद करायचे तो विसरला होता. त्यातच कुणाचा तरी मेसेज आला होता. मुलगी होती ती, एकटीच मी या टोपण नावाने चॅट करत होती. तिने हाय म्हणून मेसेज पाठवला. याने तुझाच मी हे टोपण नाव टाकले आणि हॅलो असा मेसेज पाठवला. ती म्हणाली, झोप येत नाही, मी एकटीच आहे, गप्पा मारतोस का माझ्याशी? तो म्हणाला, नक्कीच मारूया गप्पा, पण तू मुलगीच आहेस ना, आणि आता एकटी आहेस ना? कारण बहुतेक वेळेस अशा अनोळखी गप्पांमध्ये मुलींचे नावं टाकून मुलंच गप्पा मारतात आणि गंमत करतात. तशी मुलगी म्हणाली, मी मुलगीच आहे आणि आता एकटीच आहे, आणि तसं पाहिलं तर प्रत्येकजण या जगात एकटाच असतो रे, पण ते जाऊ दे, मी मुलगी आहे हे तुला पटल्याशिवाय तू काही पुढे गप्पा मारणार नाहीस. मला सांग, मी मुलगी आहे हे सिद्ध करण्यासाठी मी नेमकं काय करू? तो म्हणाला, सरळ सरळ व्हिडिओ चॅट कर, म्हणजे प्रश्नच येणार नाही. मुलगी म्हणाली, वा रे वा, अगदी सुरुवातीलाच एकदम व्हिडिओ चॅट, थोडी एकमेकांची ओळख तर होऊ देत. मी असं करते, मी तुला माझा एक छानसा फोटो पाठवते, विश्वास ठेव माझ्यावर, मी मुलगीच आहे. आणि लगेच समोर एक फोटो आला. त्या फोटोमधली मुलगी अतिशय सुंदर दिसत होती. दिवसा काढलेला तो एक सेल्फी होता आणि तिने अतिशय आकर्षक कपडे घातले होते. तिचे लांब केस तिने मोकळे सोडले होते. चेहऱ्यावर स्मितहास्य होते आणि खोल गळ्याच्या तंग टी शर्टमधून तिच्या छातीवरचे उभार बरेचसे दिसून येत होते. ती म्हणाली, बघा बघा कसा चेहरा उजळला एका मुलाचा आणि चेहऱ्यावरचे रंग कसे उडाले, कशी धडधड वाढली माझा फोटो पाहून. तो म्हणाला, तुला कसं कळलं ग? त्यावर तिने उत्तर दिले, अरे गंमत केली, सगळ्या मुलांची हीच हालत होते मला पहिल्यांदा या फोटो बघतात तेव्हा. त्यावर तो म्हणाला, असं का, सगळ्या मुलांची? म्हणजे आणखी किती बॉयफ्रेंड्स आहेत तुझे? आणि स्वतःच्या सौंदर्याचा एवढा अभिमान बरा नाही बरं का. सुंदर मुलींना असं सांगणं म्हणजे पालत्या घड्यावर पाणी आहे. जाऊ दे, बरं एक सांग, आता तू काय करते आहेस? म्हणजे एकटी आहेस हे नावावरून वाटतंय, पण तू नेमकी कुठे आहेस, कोणत्या शहरात राहतेस? त्यावर ती म्हणाली, अरे हो, किती वेळा सांगू, मी खरंच एकटी आहे आणि अजून आपली पुरती ओळखही नाही. आणि मला माझ्या बॉयफ्रेंड्सबद्दल विचारायला सुरुवात केलीस? इतकं पॉझिटिव्ह आत्तापासूनच? मी विचारलं का तुला गर्लफ्रेंड्सबद्दल? आणि बरं का, जसा तू आता एकटा बसला आहेस ना बेडवर पांघरून घेऊन आणि लोडला टेकून पाय लांब करून, तशीच मी पण मऊ चादर पांघरून लोळते आहे माझ्या मऊ मऊ बेडवर. हे ऐकून मनोजच्या अंगातून वेगाने एक भीतीची जोरदार लहर पायापासून मस्तकापर्यंत गेली. हिला कसं कळलं? हिला मी दिसतोय की काय आणि कसा काय? दोन क्षण त्याला काही सुचलंच नाही आणि मोबाईल हातातून गळून बेडवर पडला. मग त्याने पांघरून झटकले आणि खिडकीचा पडदा बाजूला करून बघितलं. जणू ती मुलगी खिडकीतून त्याच्याकडेच बघते आहे, पण खिडकीबाहेर कुणीच नव्हतं. एक कुत्रा मात्र समोरच्या निर्जन रस्त्यावर एका विजेच्या खांबाखाली बसून करुण आवाज काढून विव्हळत होता. आणि मनोजने पडदा बाजूला करून समोर बघताच तो कुत्रा मनोजकडे बघून रडायला लागला. ते पाहून त्याने पटकन पडदा बंद केला आणि मेन लाईट स्विच ऑफ केला. त्याला भीती वाटली की आणखीन कुणी उजेडामुळे आपल्याला बघत तर नाही ना. इतक्यात मेसेजवर मेसेज त्याच्या मोबाईलवरती पडू लागले. बापरे, एकसारखे किती मेसेज पाठवते ही पोरगी, असे म्हणून त्याने पूर्वीच्या स्थितीत बसून मेसेज बघायला सुरुवात केली. एकदम 4 मेसेज आले होते. घाबरलास की काय? कुठे गेलास? अरे मी गंमत केली. अरे ऐक तर पुढे. मी बेडवर मऊ चादरीखाली कशी आहे ते ऐकायचं नाही का? तुला ते सांगायच्या आतच किती घाबरा झालास. उठून इकडे तिकडे कशाला गेलास? आणि कुत्र्याला बघून भीतीने चांगलाच पांढरा फटक पडला होतास की, घाबरट कुठचा. पुन्हा त्याला तो प्रश्न पडला की हा काय प्रकार आहे? ही अचूकपणे कसे काय सांगते मी या खोलीत काय करतोय ते? ह्या चॅटिंग ॲपमध्ये पलीकडच्या व्यक्तीचा कॅमेरा स्विच ऑन करता येतो की काय? आणि त्याच्या फ्रंट कॅमेऱ्याला ऑन केल्यास फ्लॅश पण ऑन होत असे. त्यामुळे आता फ्लॅश चालू नसल्याने ती शक्यता नव्हती. पण आता त्या प्रकारची भीती वाटण्यापेक्षा त्याला ती मऊ पांघरुणाच्या आत कशी बसली आहे हे तिच्या शब्दात ऐकण्याची आणि वाचण्याची उत्सुकता झाली होती.
त्याच्यावरच्या भीतीचा अंमल थोडा दूर होऊन आता तिच्या सौंदर्याचा अंमल त्याच्यावर हळूहळू वाढायला लागला. बरं सांग, कशी बसली आहेस? एव्हाना त्याच्या शू रॅकवरून दोन लेडीज सँडल्स आवाज न करता उतरल्या आणि त्याच्या बेडकडे हळूहळू चालत यायला लागल्या. लाईट बंद असल्याने आणि तो चॅटिंगमध्ये संपूर्ण गुंतल्याने त्याचे लक्ष गेले नाही. एव्हाना टेबलवर टिकल्या, बांगड्या आणि लिपस्टिक वगैरे सुद्धा दिसायला लागले होते. दरम्यान खिडकीच्या पडद्यावर एक सावली दिसायला लागली. कुणीतरी खिडकीच्या गजाला दोन्ही हाताने धरून एकसारखं आतमध्ये बघत आहे असं वाटत होतं, पण त्या बघणाऱ्याचा चेहरा मानवी वाटत नव्हता. थोडासा कुत्र्यासारखा भासत होता. बहुधा तो खांबाखाली बसलेला मघाचा कुत्रा असावा की काय. कॅलेंडरच्या खिळ्याला आता केसांचा झुपका आकार घेत होता. मोकळे सोडलेले केस होते. हळूहळू त्यात नवीन नवीन केसांची भर पडू लागली आणि वेणी बनायला सुरुवात झाली. पण मनोजचे तिकडे लक्ष नव्हते. जणू काही मोबाईलच्या स्क्रीनशी त्याचे डोळे एखाद्या जहरी संमोहन प्रभावाने बांधले गेले होते. ती म्हणाली, अरे बरं मला एक सांग, मी मऊ चादरीखाली कशी बसली आहे हे तुला शब्दांनी अनुभवायचं आहे की शरीराने? बापरे, म्हणजे? त्याने विचारले. त्यावर ती म्हणाली, तू म्हणशील तर मी येते. येऊ का? एव्हाना लेडीज सँडल्स त्याच्या जवळ, बेडच्या जवळ अशा काही येऊन स्थिरावल्या जणू काही त्या कोणी पायात घातल्या आहेत आणि पायात घालणारी ती बेडवर बसली आहे. पण सध्या तिथे दिसत होत्या फक्त सँडल्स. येते मी. म्हणजे? त्याने विचारले. त्यावर ती म्हणाली, अरे घाबरू नकोस असा, सांगते थांब. तुझ्याजवळ एखादी कापडी पट्टी आहे का? ती डोळ्यांना करकचून बांध आणि परत बेडवर येऊन बस. आणि हो, मला फसवलंस आणि पट्टी काढलीस तर माझ्याशी गाठ आहे बरं का. आजच्या या रात्री लक्षात ठेव, मी तुला पाहते आहे. भीती तसेच तिला बघण्याची उत्सुकता आणि त्याच्यावर पडलेला कसला तरी अघोरी प्रभाव यामुळे त्याने मोबाईलवर बरं थांब पट्टी शोधतो असे टाईप केले आणि पट्टी शोधायला तो भारावल्यासारखा उठला. तोपर्यंत मोबाईलमध्ये तिचे मेसेज येतच राहिले. अरे बिचारा, हा सुद्धा इतर मुलांसारखाच निघाला. यालाही माझे शरीर लगेच बघायचे आहे. आत्तापर्यंत माझा शरीरविरहित आत्मा वर्षभर खिन्नता आणि विषाद यात तळमळत होता. पण आता मी पुन्हा जागी झाली आहे आणि या सगळ्यात पुरुष जातीचा बदला घेणार आहे. मला मुक्ती नकोय, मला भूत योनीत राहूनच बदला घ्यायचा आहे. मागच्या वर्षी याच खोलीत काही पुरुषांनी माझा घात केला. पुरुषांनी म्हणजे माझे चांगले ओळखीचे मित्र होते ते.
पण मित्र नुसते नावालाच. शेवटी काय, सगळे पुरुष सारखेच. कुणा पुरुषाची मैत्री करूच नाही का? माझ्यावर अत्याचार करणारे तर पैशांचे वजन वापरून काही महिन्यात सुटले. माझा न्याय संस्थेवर विश्वास होता म्हणून मी भरकटलेल्या आत्म्याच्या स्वरूपाने निकाल लागेपर्यंत थांबले, पण ते सगळे निर्दोष सुटले. मात्र त्याच रात्री गाडी पिऊन तो आनंद साजरा करताना त्यांच्या गाडीचा अपघात झाला आणि त्यांचा चेंदामेंदा झाला. माझा काहीही हात नाही बरं का त्यांच्या गाडीचा अपघात करण्यात. निर्दोष सुटले म्हणून त्यांचा राग आल्याने मी फक्त त्यांना जाब विचारायला म्हणून त्यांच्या गाडीसमोर येऊन उभी राहिले, बाकी काही नाही. उगाच माझ्यावर नाव घेऊ नका हा तुम्ही कुणी. हां, माझा चेहरा बघून ड्रायव्हरसहित गाडीत बसलेले सगळेच असे भयंकर दचकले होते ना की सांगायची सोय नाही. इकडे मनोजला एव्हाना एक कापडी पट्टी त्याच्या पुस्तकाच्या कपाटात सापडली. त्याने पटकन ती डोळ्यांना बांधली आणि हळूहळू चाचपडत बेडवर येऊन बसला. आता पूर्ण खोलीभर एक छान सुगंध पसरला आणि एसी लावल्यासारखी खोली थोडी थंड झाली. कुठे असेल ती? खरंच येईल का? असा विचार करत तो बेडवर चाचपडत होता. कुणीतरी जवळ बसले अशी जाणीव त्याला होऊ लागली. त्याची उत्सुकता ताणली गेली. मोबाईलमध्ये अक्षरं टाईप होतच होते. खरं तर ते दोघे मेले त्याच वेळेस मला मुक्ती मिळायला हवी होती, पण मला आकाशातून हजारो काळ्या अघोरी आकृत्या नको जाऊस म्हणून विनंत्या करत होत्या. मी त्यांचं ऐकलं. ऐकू नाही तर काय करू? मला आवाहन करताना त्यांच्या नजरेची झडप काय साधी होती का? एका झटक्यात ठरवलं मी, यांचं ऐकायचंच, ते म्हणतील तेच करायचं. मग त्यांनी मला माझ्या कानात आमच्या काळ्या गूढ जगाचं एक रहस्य सांगितलं. ते म्हणजे दरवर्षी याच दिवशी याच वेळेस जर का मी या खोलीत आले आणि तोच अत्याचार आठवून पुन्हा मनात अनुभवला तर मला एक अमानवी शक्ती प्राप्त होणार होती आणि मनोज सारख्यांची नियत पडताळून मला त्याचा बदला घेता येणार होता. एक बळी गेला की या आनंदाची बातमी त्या काळ्या अघोरी आकृत्यांना मी सांगणार आणि मग मला त्या नवीन आकृत्या अजून काहीतरी रहस्य सांगणार. मी घेतलेला बळी वाढतील तशी माझी शक्तीसुद्धा वाढेल. बेडवर बसलेल्या मनोजला मागच्या बाजूने अचानक संपूर्ण नग्न अशा भरगच्च शरीरयष्टीचा स्त्रीचा स्पर्श जाणवला. प्रथमच असा कुणातरी स्त्रीचा स्पर्श त्याला होत होता, पण अशा प्रसंगात रोमॅन्टिक असं त्याला जाणवतच नव्हतं. त्याऐवजी जाणवत होतं एक बर्फासारखं थंडगार शरीर.
आणि त्यामुळे तो एवढ्या थंडीतही घामेघूम झाला. तरीही त्याच्या मनात एकदा तरी पट्टी काढून बघावी तिला अशी अनावर इच्छा होत होती. त्याने तसा प्रयत्नही केला, पण ती पट्टी काही त्याच्या डोळ्यांवरून निघेच ना. जणू काही त्याच्याच शरीराच्या मांसाची एखादी पट्टी टाके घालून त्याच्याच डोळ्यांभोवती बांधली होती. जिथे जिथे तिच्या शरीराचा स्पर्श झाला तिथे तिथे त्याला असंख्य काळे विंचू चावत असल्यासारखी वेदना झाली. खिडकीतील ती आकृती पडद्यावरून एकटक सगळ्या प्रकाराकडे बघत होती. त्याने ओरडण्याचा प्रयत्न केला, पण तिच्या उजव्या हाताची बोटं त्याच्या ओठांवरून फिरली आणि त्याचे ओठ टाके घालून शिवल्यासारखे बंद झाले. कॅलेंडरवरच्या खिळ्याला असलेल्या केसांची वेणी आपोआप बांधून पूर्ण झाली आणि ती वेणी तिथून निघून मनोजच्या गळ्याभोवती करकचून बांधली गेली आणि ती गाणे म्हणू लागली, तुला पाहते रे. आता चारही भिंतीवर अनेक काळ्या सरपटणाऱ्या आकृत्या जमा झाल्या होत्या आणि बेडवर जे काही चालू होतं त्याकडे कुतूहलाने बघत होत्या. ही bhaykatha तुम्हाला कशी वाटली comment करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका. भेटत राहू अशा छान छान भयकथांसोबत. तोपर्यंत धन्यवाद.